नमस्कार मंडळी, वर्षा घुगे किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे बघू शकता, आज आपण छान अशी कोथिंबीरपासून एक रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक चार ते पाच मिरच्या घ्यायच्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर अर्धा चम्मच जिरं घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघू शकता, याप्रमाणे आपण हे वाटून घेणार आहोत. आता कोथिंबीर आपल्याला दुसऱ्या बाउलमध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे एक कप बेसन घेतलं आहे मी, परत आणखीन एक कप घेणार, म्हणजे असं सगळं मिळून मी दोन कप बेसन घेतलं इथे बघू शकता. त्यानंतर आपल्याला ही पेस्ट आहे ना ती सर्व ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर अर्धा कप हे तांदळाचं पीठ घेतलं आहे मी. त्यानंतर आपल्याला आता हे सर्व हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे. अगोदर पाणी घालायचं नाही, जेवढं त्या कोथिंबीरीला ओलसरपणा आहे किंवा मॉइश्चरायझर आहे त्यांना जेवढं होईल तेवढं पीठ अगोदर मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण याच्यात थोडंसं पाणी घालून आपण हे सर्व पीठ मळून घेणार आहोत. आता आपल्याला बघू शकता थोडंसं तेल घालायचं आहे आणि कणिक मळतो त्यासारखं हे उंडा मळून घ्यायचा आहे. हे बघा याप्रमाणे आता आपलं छान हे असं मळून झालं आहे. आता आपण ह्याच्यात छान वड्या पाडणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे एक ताट घ्यायचं आहे, ताटाला छान तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा याप्रमाणे आपण तेल लावणार आहे आणि जे आपण गोळा बनवला होता तो याच्यामध्ये आपण याच्यामध्ये थापून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हे एक पंधरा ते वीस मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे किंवा वाफवून घ्यायचं आहे. हे बघू शकता, आता एका कढईमध्ये मी पाणी ठेवलं गरम, त्याच्यात हे ताट ठेवलं आहे आणि आता आपण ह्याला वाफवून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटानंतर बघू शकता आपल्या वड्या छान अशा झालेल्या आहेत आणि मी ह्या कट पण करून घेतल्या. त्यानंतर तुम्ही त्याला हवं तर शालो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. तुम्हाला रेसिपी आवडेल असेल पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.